Vision Builder and Developer Group, Siddhivinayak Heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, CCTV कॅमेरे, 1 BHK, 2 BHK, 3 BHK उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क 8888006084, 8888513233. भारतीय जनता पार्टीचे मावळ लोकसभा संयोजक आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वात जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे हे या गाडीचे समन्वयक असून मावळ लोकसभेतील सहा मतदारसंघातील विविध क्षेत्रातील मान्यवरांना घेऊन ही ट्रेन दिनांक 10 रोजी अयोध्येला जाणार आहे. 15 फेब्रुवारी रोजी परत येईल. यामध्ये जाण्या येण्यासह राहण्याची आणि फिरण्याची मोफत सुविधा भारतीय जनता पार्टीकडून करण्यात आली आहे. आस्था ट्रेन या नावानं जाणारे या ट्रेनमध्ये वारकरी संप्रदायातील प्रमुख, विविध क्षेत्रातील मान्यवर, पत्रकार आणि गावातील आणि शहरातील मान्यवर व्यक्तींचा यामध्ये समावेश असेल, अशी माहिती उत्तर रायगडचे जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी यांनी दिली आहे. त्यासाठी कर्जत तालुकाध्यक्ष राजेश भगत कर्जत तालुक्याचं नियोजन करतायत. त्यामुळं अयोध्येला नेण्यासाठी जोरदार तयारी आता भाजपनं सुरू केली आहे. त्यामुळं कर्जत मतदारसंघातून अनेक दिग्गज नेते अयोध्येला जाणार आहेत. त्यासाठी भाजपनं कंबर कसली आहे. अयोध्येला जाण्याबाबत भाजपची सुद्धा बैठक झाली. या बैठकीत चर्चा करण्यात आली. VikasNama, कर्जत.